सांगलीतील MBBSच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारी एक तरुणी होती आणि ती तिच्या मित्रांबरोबर चित्रपट पाहायला गेली होती. आता चित्रपट पाहिल्यानंतर त्या तीन मित्रांनी त्या तरुणीला रूमवर नेलं आणि रूमवर नेऊन त्या तरुणीला गुंगीचं औषध दिलं आणि तिघा जणांनी बारीबारीने केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सांगलीमधील विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक MBBSच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारी तरुणी आहे. डॉक्टरीचं शिक्षण घेत होती, डॉक्टर तरुणी आहे. आता त्या ठिकाणी शिकत असताना तिची ओळख त्या ठिकाणच्या काही तरुणांबरोबर झाली होती, म्हणजे मित्रांबरोबर झाली होती. मग नेहमीचेच मित्र आहेत म्हणून मित्रांनी एक दिवस प्लॅन केला आणि त्या तरुणीला पिक्चर बघायला न्यायचं ठरवलं आणि तारीख आली 18 मे 2025ची. 18 मे 2025ला त्या तरुणीला तिच्याच तीन मित्रांनी संध्याकाळी चित्रपट बघायला नेलं आणि चित्रपट बघायला नेल्यानंतर त्या ठिकाणी बराच उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर त्या तरुणीनं घरी जाण्यासाठी नाद लावला. आता मी घरी जाते असं त्या मित्रांना सांगितलं, पण मात्र मित्रांनी त्या तरुणीला विश्वासात घेतलं, गोड गोड बोलून जवळच एका मित्राच्या फ्लॅटवर नेलं आणि फ्लॅटवर नेल्यानंतर तू कोल्ड्रिंक घे, आम्ही ड्रिंक घेतो असं त्या तरुणीला सांगितलं आणि कोल्ड्रिंकच्या माध्यमातून त्या तरुणीला गुंगीचं औषध दिलं आणि त्या तरुणीला त्या ठिकाणी बेशुद्ध केलं. आता त्या तरुणीची संपूर्ण शुद्ध गेल्यानंतर ती तरुणी बेशुद्धमध्ये होती आणि शुद्धीमध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये असतानाच त्या तिघा जणांनी त्या तरुणीबरोबर बारीबारीनं बारीबारीनं नको ते कृत्य केलं आणि जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत त्या तरुणीला सोडलंच नाही. तेव्हा त्यांचं मन भरलं आणि ती तरुणी शुद्धीत आली तेव्हा तिच्यासोबत नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय, तिच्या अंगावरचे कपडे सगळे अस्वस्थ झालेले होते, इकडे तिकडे गेलेले होते, त्यावरून तिच्यासोबत नेमकं काय घडलंय हे तिच्या लक्षात आलेलं होतं. म्हणून तिनं घडलेल्या प्रकरणाचा तिच्या मित्रांना जाब विचारायचं ठरवलं आणि जेव्हा तिनं तिच्या मित्रांना जाब विचारला तेव्हा उलट ते तिला धमक्या देऊ लागले आणि या संपूर्ण प्रकरणाची कुठं वाच्यता केली तर जीवे मारले जाशील अशी धमकीसुद्धा त्यांनी दिली. कसं तरी त्या तरुणीनं त्या ठिकाणाहून पळ काढला, स्वतःची सुटका करून घेतली आणि ताबडतोब तिच्या घरी पोहोचली. घरी गेल्यानंतर घरच्यांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. हे सगळं ऐकून घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही समजत नव्हतं, पण मात्र तात्काळ त्यांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन मध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. या संपूर्ण प्रकरणाची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या आरोपींवर थेट कारवाई करत त्या तिघांवर सुद्धा तक्रारीनुसार गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून त्या तिघांना सुद्धा अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. एकीकडं मैत्रीचं नातं हे कशा पद्धतीनं शुद्ध असतं, त्यामध्ये त्या तरुणीनं त्या मित्रांबरोबर म्हणजे तरुणांबरोबर मैत्री केली, ही तिची चूक होती का? तिनं त्या मित्रांबरोबर दोस्ती केली म्हणून त्यांनी तिला फसवून रूमवर नेलं आणि तिच्यासोबत अशा पद्धतीनं केलं. त्यामुळं आता कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा प्रश्न देखील ही घटना ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.